नर्मदे हर, हर हर नर्मदे. कालच्या भागात आपण पाहिले नर्मदेची उत्पत्ती कशी झाली. पुढे युधिष्ठिराच्या मनात नर्मदेच्या विविध नावांची माहिती जाणून घेण्याची जिज्ञासा जागृत झाली. त्यावेळेस मार्कंडेय मुनींनी नर्मदेच्या विविध नामांची महती त्यास व्यक्त केली. पहिले नाम महती म्हणून ओळखले जाते, कारण चंद्रमौली भगवान शिवांच्या अनुग्रहाने महान वेगवान प्रवाहाने ती वाहते म्हणून महती. दुसरे तिचे नाव शोण. भगवान शंकरांच्या त्रिशूलाच्या अग्रभागातून काही जलबिंदू पडले आणि त्यापासून तिचा प्रवाह निर्माण झाला म्हणून शोण या नावाने ती प्रसिद्ध आहे. सुरसा सर्व प्राणीमात्रांची कलुषितता वहन करण्यास सक्षम ठरली म्हणून तिला सुरसा म्हणतात. संसार सागरात बुडणाऱ्यांवर कृपा करणारी असल्याने तिला कृपा म्हणतात. मंदार वृक्षांनी वेढलेली आहे म्हणून मंदाकिनी. महार्णव प्रलयातील जलाचे भेदन करून अवतीर्ण झाली म्हणून महार्णवा. भूमीस आल्हाददायक स्पर्श करत सुशोभित करते म्हणून रेवा. सर्वांना पापरहित करते म्हणून विपापा. सर्वांना संसारपाशातून मुक्त करणारी म्हणून विपाशा. महाघोर अंधकारातही जिला महाप्रभा आहे म्हणून तिला विमला म्हणतात. प्रभावी शलाकेप्रमाणे किरणांनी विकसित प्रसन्न करत वाहणारी म्हणून तिला करभा म्हणतात. अमरकंटकमध्ये 10 प्रवाहांनी अनेक कुंडातून वाहते म्हणून तिला दशार्णवा म्हणतात. चित्रकूटावरून अवतीर्ण झाली म्हणून तिला चित्रकूटा असे म्हणतात. तसेच नर्मदेचे पाणी निळ्या तेजाने युक्त आहे म्हणून तिला तमसा म्हणतात. हत्ती आपल्या मुलाबाळांसहित नर्मदेच्या जलात क्रीडा करतात म्हणून करभा म्हणतात. अशा प्रकारे अनेक नावांनी सुशोभित अशी नर्मदा मैया. उद्याच्या भागात आपण पाहणार आहोत दुसऱ्या प्रलयामध्ये वेदांची चोरी झाली. ते वेद कोणी चोरले आणि ते पुन्हा कसे प्राप्त झाले, ब्रह्मदेवाने पुन्हा सृष्टी निर्मिती कशी केली याविषयी आपण आख्यान ऐकणार आहोत. नर्मदे हर.